जीवन आपुले सार्थ करा.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. 1857चं बंड मोडून का पडलं? राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे यांचं बलिदान वाया का गेलं? कारण आपण एकत्रपणे लढलोच नाही. कितीही संकट आली, आभाळ जरी कोसळलं तरी त्यावर पाय ठेवून उभा राहीन मी. आता स्वातंत्र्य मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. स्वराज्य!
आणि या महाराष्ट्राला एक अमूल्य शिकवण देऊन गेले. मित्रांनो, जे लोकांना मान्य नव्हते, मित्रांनो, जे लोकांना मान्य नव्हते ते लोकमान्य झाले. ज्यांच्या हाती तलवार आली ते छत्रपती झाले. 18-18 तास वर्गाच्या बाहेर बसून अभ्यास करून ते विश्वरत्न झाले.
लावण्या त्यांनी लिहिले व तमाशामधील गवळण कृष्णा यांचे संवाद काढून त्यांनी गण लिहिले. अशा त्या लोकशाहीर
संस्कृत विषयावरही त्यांचे प्रभुत्व मिळवले. ते त्यांचे विचार प्रखरपणे मांडत. त्यांच्या प्रखर भाषणामुळे जनजागृती करण्याची इमारत त्यांच्या हाती होती. त्यांच्या हाडाच्या पत्रकाराला लाभलेली देशभक्तीची प्रेरणा ही ज्वाला ज्वलनधार ब्रिटिश सरकारांच्या अन्यायकारक वागणुकीवर वार करण्यासाठी पुरेशी होती. त्यांनी दिलेली देशभक्तीची प्रेरणा आजही तरुणांमध्ये नवी ऊर्जा, नवी प्रेरणा, नवी उत्साह भरते. यांसारख्या अनेक उपाध्या त्यांना लाभल्या आहेत आणि त्यांची कार्य कधी सोपे नसते. महान कार्य कधी सोपे नसते आणि सहज होणारे कार्य.
सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर लोकमान्य टिळकांच्या चरणी माझी मान सदैव झुकते, माझी मान सदैव झुकते. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली. सिंहाची सिंहगर्जना, सिंहाची सिंहगर्जना गरजली.
टिळकांनी जनतेला दिली, केली केली गर्जना स्वराज्याची, अशा लोकमान्य टिळकांना माझा विनम्र अभिवादन, माझं विनम्र अभिवादन. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी घोषणा लोकमान्य टिळकांनी केली. लोकमान्य टिळक हे जहाल नेतृत्व
पुण्यतिथीच्या निमित्तानं या कार्यक्रमाला आपण जमलेले आहोत आणि जन्म दिवसाच्या निमित्तानं.
धंद्यामध्ये कोणत्यामध्ये पण असा हलगर्जीपणा करू नका, आळशीपणा राहू नका. आताची पिढी फार, आमच्या काळामध्ये वेगळं होतं, पण तुमच्या काळामध्ये आता हे असणं शक्य होणार नाही. बाळ गंगाधर टिळक ज्यावेळेस आता सर्व मुलींनी बाकीचं सर्व सांगितलं. दुसरं अण्णाभाऊ साठेच्या विषयी. अण्णाभाऊ साठे बदल घालून गाव गेले सांगून मज भीमराव. धन्यवाद.
सांगतो, अण्णाभाऊ 1.5 दिवस शाळेत गेले, पण तात्या एकही दिवस शाळेत नाही गेले. तात्यांच्या कथा काय होण्याचं स्वागत करा.
या तोंड निशंक हे तोंडवाद, म्हणजे की मला सर म्हणले की बोला, पण मी यासाठी आलोय की सर माझ्याकडे काही कुठली चिठ्ठी वगैरे नाही आहे आणि कुठल्या पद्धतीचा कागद बी मी घेत नसतो. भाषणाचं सरांकडून.
पुण्यतिथीच्या निमित्तानं या कार्यक्रमाला आपण जमलेले आहोत आणि जन्म दिवसाच्या निमित्तानं.
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी आणि या निमित्तानं शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा ठेवल्या होत्या. त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये बऱ्याचशाच मुलांनी भाग घेतला आणि त्यांनी त्यांचं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं. आता ह्यांनी मनोगत व्यक्त केलं, त्यामुळं आम्हाला बोलण्यासारखं काहीच राहिलेलं नाही. तरी मुलांना एक माझी विनंती आहे की तुम्ही जसं असेल ना तसं सादरीकरण करायला शिका. ज्यावेळेला भारत देश क्रिकेटमध्ये किंवा कुठल्याही असतो, त्याचे कपडे, त्याचे केस हे एकदम विचित्र झालेले असतात.
सावित्रीबाई फुले, संविधानाचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देणारे आणि ज्यांच्या जयंती आहे, असे लोकशाही त्या जयंतीनिमित्त आमचे मित्र शिवव्याख्याते बाळासाहेब पासलकर, तात्या वाघमारे.
उपस्थित आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय गायकवाड साहेब, शिवव्याख्याते आदरणीय बाळासाहेब पासलकर सर, तात्या, वर्ग शिक्षक, परीक्षक आणि आजच्या कार्यक्रमामध्ये आपण वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं होतं.
बहुमोल वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे व आपले इंडियन एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री रमेशजी गायकवाड सर व आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री काळे सर व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी व उपस्थित सर्व स्पर्धक विद्यार्थी यांचे शाळेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो व अध्यक्षांच्या सहमतीने आजचा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो.